Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
अलिबाग विरार काॅरीडाॅर शेतकरी संघर्ष समिती उरणच्या पदाधिकाऱ्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांची घेतली भेट. दोनशे पंचवीस हरकती केल्या दाखल. अलिबाग विरार काॅरीडाॅर शेतकरी संघर्ष समिती उरणच्या पदाधिकाऱ्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या विविध समस्या त्यांच्यासमोर मांडल्या व शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी कमी भावात जमिनी देणार नाही हे पण ठामपणे सदर पदाधिकारी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितले. शेतकऱ्यांच्या लेखी दोनशे पंचवीस हरकती दाखल करण्यात आली. यावेळी अध्यक्ष संतोष ठाकूर, सचिव रवी कासूकर, वसंत मोहिते, खजिनदार महेश नाईक, राजाराम जोशी, रमण कासकर आदी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर भेटी दरम्यान चर्चा करून बैठकीसाठी लेखी निवेदन जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांना दिले. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.